यवतमाळ नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचलाय आणि नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत रंगणार असल्याचं स्पष्ट झालंय. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची कन्या प्रियदर्शिनी उईके, माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांच्या सून प्रियंका मोघे आणि शिवसेनेच्या उमेदवार तेजस्विनी राजू चांदेकर यांच्यात मुख्य लढत पाहायला मिळते. प्रचारात तिन्ही उमेदवारांनी आपापली ताकद पणाला लावली आहे. भाजप उमेदवार प्रियदर्शिनी उईके यांच्या प्रचारासाठी रेसलर महाबली खली यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली, तर शिवसेना उमेदवार तेजस्विनी चांदेकर यांच्या प्रचारासाठी मंत्री संजय राठोड स्वतः मैदानात उतरले आहेत. प्रतिष्ठेची लढाई बनलेल्या या निवडणुकीत उद्या मतदान तर परवा निकाल जाहीर होणार आहे. तीन मंत्र्यांशी संबंधित या लढतीत अखेर यवतमाळचा कौल कोणाच्या बाजूने जातो याकडे संपूर्ण जिल्ह्यासह राज्याचं लक्ष लागलंय.
ताई, आज आपण अ, निवडणूक प्रचाराला पुनश्च सुरुवात केलेली आहे. कसा रिस्पॉन्स आहे मतदारांचा आणि काय कौल मिळत आहे आपल्याला?
रिस्पॉन्स खूप पॉझिटिव्ह आहे आणि मला कौल असं मिळत आहे की सगळेजण माझ्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने नक्की मी विजयी होणार असं मला विश्वास आहे.
अ, एकीकडे उबाठाचं आव्हान आहे, दुसरीकडे जर बघितलं तर आपण आपले मित्रपक्ष जे आहे त्यांचं सुद्धा आपल्याला आज शिवसेनेचं आव्हान आहे. कसं बघता या लढतीकडे?
आव्हान म्हणजे काय म्हणता तुम्ही?
ते सुद्धा मैदानात आहेत, त्यांचं आव्हान तुम्हाला.
हो, नक्कीच. आता आव्हान तर आहेच, पण आता समोर येणाऱ्या निवडणुकीमध्ये अ, विजयी कोणाचं होईल हे मला वाटते विजनी अ, ठरवणार आहे अ, यवतमाळची जनता. आणि नागरिकांना मी एवढं सांगू इच्- इच्छिते की माझा जो विजन आहे तो मोठा विजन आहे, डिजिटली आहे. जसं डिजिटल इंडिया तसं डिजिटल यवतमाळ करण्याची माझी जी इच्छा आहे ते मी विजन सगळ्यांसमोर ठेवलं आहे, प्रचारात सांगितलेलं आहे. तर नक्की मला विश्वास आहे की त्यांचा कौल जो आहे माझ्याकडनं लागणार आहे.
अ, मतदारांना आपण काय आव्हान करणार आहे आणि काय विकासाचं व्हिजन आहे तुमचं?
विकासाचं विजन असं आहे की इथे अ, यवतमाळमध्ये अ, महिलांकरिता वॉशरूम्स नाही आहे, तर वॉशरूम्स आम्ही ओपन करणार आहोत, C C T V camera install करणार आहोत, आरोग्य संस्कार केंद्र ओपन करणार आहोत, सोबतच पार्किंग झोन्स बनवणार आहोत. इथे नगर परिषद ॲप स्पेसिफिकली बनणार बनवणार आहे नागरिकांसाठी यवतमाळच्या, आणि आरोग्य सेवा केंद्र बनवणार आहोत. आणि वुमन सेफ्टी ॲप राहणार आहे जे अ, त्यांना सेफली घरी पोहोचण्यासाठी स्पेसिफिकली यवतमाळ पोलीस ते कंट्रोल करणार आहे. हा माझा विजन असणार आहे.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना आवाहन करणार आहे की वीस डिसेंबरला जी अ, नगर परिषदची निवडणूक होऊ घातली आहे अ, त्या दिवशी नक्की मला मतदान करा. माझा एक नंबरचा अ, नाव आहे उमेदवाराच्या जिल्हा अ, नगराध्यक्षाच्या उमेदवाराच्या लिस्टमध्ये आणि नक्की मला मतदान करा, कारण यवतमाळच्या विकास जे रखडलेले कामं आहे ते नक्की मी पूर्ण करेल आणि निधी आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे आणि मला यवतमाळचा विकास करण्याकरिता पात्र ठरवा असं मी आवाहन करणार आहे.